आता जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या 8 दिवसापासून खोडद असेल, कुसूर असेल, त्याचप्रमाणे पिंपळगाव, सिद्धनाथ पिंपळगाव असेल, या ठिकाणी ड्रोन फिरल्याच्या बातम्या आलेल्या आहेत. प्रत्यक्षात मी स्वतः तरी काही बघितलेलं नाही आहे, परंतु ड्रोन जर फिरत असतील तर आपण नागरिकांना असं आवाहन करतो आहे की आपण सुद्धा एक नागरिक म्हणून पोलीस आहात, प्रत्येकजण हा पोलीस आहे. या हेतूने आम्ही पोलीस पाटील असतील, सरपंच असतील यांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत, त्यांच्याही मिटिंग घेतलेल्या आहेत. तर या अनुषंगाने गावामध्ये तरुण पिढी जी आहे त्या तरुण पिढींनी ग्राम सुरक्षा दल आपण या अगोदर स्थापन केलेलं आहे, तर ग्राम सुरक्षा दल हे ऍक्टिव्ह करण्याचं त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे. प्रत्येक माझ्या हद्दीमध्ये 4 पोलीस स्टेशन्स आहेत, ओतूर आहे, नारायणगाव आहे, आळेफाटा आणि जुन्नर आहे. या सर्व सिनियर PI आणि API यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की आपल्या हद्दीमधील प्रत्येक गावामधील ग्राम सुरक्षा दल ऍक्टिव्ह करायला सांगितलेलं आहे. आणि ग्राम सुरक्षा दलामध्ये तरुण मुलं जी काम करतात यांनी एखादी व्यक्ती ड्रोन चालवणारी असेल किंवा संशयित एखादी व्यक्ती जर पकडलं तर त्याला मारू नका, कायदा हातात घेऊ नका, संबंधित पोलीस स्टेशनला तुम्ही तात्काळ कळवा, आमच्या नाईट राऊंड मोबाईल्स तुमच्याकडे येतील. ही पहिली सूचना आहे. दुसरी सूचना अशी आहे आमची की स्वतः मी पण नाईट राऊंड करतो, त्याचप्रमाणे आमच्या चारही पोलीस स्टेशनच्या 8 मोबाईल्स रात्री पेट्रोलिंगला असतात. त्याच्यामध्ये ॲडमिन मोबाईल आहे, पीटर मोबाईल आहे आणि अधिकारी असतात. तर जेणेकरून कोणाला जर काही अडचण भासलीच, काही अडचण असल्यास 112ला आपण कॉल करू शकता. आणि शक्यतो माझं असं वैयक्तिक मत आहे की गावकरी सुद्धा हे पोलीस आहेत आणि पोलिसांनी कायदा हातात घेऊ नये, परंतु थोडंसं जर नाईट राऊंड करून जर पोलिसांना हातभार लावला तर आपल्या ठिकाणी जे काही ड्रोन फिरवणारे असतील तर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची चोरी होणार नाही. परंतु अद्यापर्यंत गेल्या 8 दिवसापासून आमच्याकडे ड्रोन फिरला आहे आणि त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे अशी काही घटना घडलेली नाही आहे. तर या संदर्भामध्ये आम्ही संपूर्ण सर्वे करत आहोत, माहिती पण घेत आहोत, प्रत्येकांना सूचना पण दिलेल्या आहेत. तर अवेअरनेस म्हणून नागरिकांनी सुद्धा एक हातभार लावला तर त्याच्यातून कुठल्याही प्रकारचा गुन्हा घडणार नाही. हे आमचे 4 पोलीस स्टेशन जे आहे या संदर्भामध्ये आम्ही रोज चौकशी करतोय, काही गुन्हा दाखल होतोय का, कुठं काय होतंय का.
आता याच्यामध्ये काही ड्रोन समजा हे कोण फिरवतंय याबाबत आम्हाला काही सांगता येणार नाही, परंतु काही शासकीय काही हवामान अंदाजाचे ड्रोन वगैरे फिरतात का या संदर्भात पण आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि करत आहोत. तर याच्यामध्ये अजून आम्हाला काही पुष्टी मिळालेली नाही आहे, तर ती पुष्टी मिळाल्यानंतर ते क्लिअर होईल ते सगळं. नागरिकांनी काही घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. आपल्याला मी सांगतो, 100 नंबरला एक कॉल करू शकतात, 112ला कॉल करू शकतात आणि माझा नंबर सुद्धा आहे 9923440100. हा स्वतः माझा पर्सनल मोबाईल आहे, नंबर आहे. आपण कधी काही अडचण असेल तर रात्री बेरात्री कधीही करू शकतात. आम्ही तुमच्या सेवेसाठी आहोत, आमचं कर्तव्य आम्ही पार पाडणार आहोत. तर आपली मदत पाहिजे. ग्राम सुरक्षा दल ही ऍक्टिव्ह करा. प्रत्येक गावातील सरपंच असेल, पोलीस पाटील असेल आणि तरुण मुलांना मी आवाहन करत आहे. तर काही मिळालेलं नाही, फक्त ही ऐकीव बातमी आहे. नागरिकांनी राजस्थान पासिंगच्या गाड्या फिरतायत, परंतु काही ठिकाणी आमच्या नाकाबंदीच लावलेल्या आहेत, पण नाकाबंदीमध्ये आतापर्यंत तशी काही गाडी अवेलेबल झालेली नाही, मिळालेली नाही आहे. पण एखाद्या वेळेस आपल्या इथे घोडेगाव भीमाशंकर आहे, तर त्या मार्गाने आउट ऑफ स्टेटच्या गाड्या वगैरे दर्शनासाठी जातात. असं रात्री आम्हाला कधी संशय आला तर चेक करतो आम्ही. गाड्यांची झडती पण घेतली जाते, माणसाची झडती घेतली जाते. असे आम्ही पोलीस डिपार्टमेंट सतर्क आहे, पण पोलीस डिपार्टमेंटला नागरिकांची साथ पाहिजे आणि नागरिक हे स्वतः पोलीस आहेत या उद्देशाने जर आपण सर्वांनी मिळून काम केलं तर कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही. 112 नंबर जो आहे तो जनतेसाठी ठेवलेला आहे. हा कॉल डीजी कंट्रोलला जातो, डीजी कंट्रोलवरनं आम्हाला मिळतो आणि त्याचं टायमिंग, लोकेशन सगळं ट्रॅक केलं जातं. हा 112चा झाला. 100 नंबरला आमचं कंट्रोल रूम आहे पुणा ग्रामीण या ठिकाणी. तिथून 100 नंबरला कॉल गेला तर तो डायरेक्ट वायरलेसवरती नायट्रॉन मोबाईलला कॉल केला जातो आणि नायट्रॉन मोबाईल तात्काळ तुमच्याकडे येऊ शकते. आता हा ग्रामीण भाग आहे, इथे म्हणजे गावांची संख्या जास्त आहे आणि दूर क्षेत्र आहे, तर एखाद्या वेळेस समजा गाडी एक 15-20 मिनिटं, अर्धा तास लेट होऊ शकते, कारण सिटीमध्ये एरिया छोटा असतो पोलीस स्टेशनचा, ग्रामीणमध्ये मोठा आहे, एरिया वर्स्ट आहे आणि गावं लांब लांब आहेत आणि कम्युनिकेशन झाल्यानंतर आमच्या मोबाईल त्या घटनास्थळी पोचू शकतात. तर 100 नंबर आणि 112 नंबरला आपण कॉल करू शकतो.